उत्तर महाराष्ट्रात पहिल्यांदाच साकार झाली भव्य दिव्य अशी युवा हिंद केसरी शर्यत, ती पण आपल्या पिंपळगावमध्ये. त्याचे कारण होते आपल्या सर्वांचे लाडके युवा नेते गणेश भाऊ बनकर यांचा वाढदिवस आणि खऱ्या अर्थाने त्यांनी शर्यतप्रेमी हे नाव साकार करून दाखवलं. निफाड तालुक्याचे लोकप्रिय आमदार मान्य दिलीप काकाजी बनकर यांच्या हस्ते स्पर्धेचं उद्घाटन झालं आणि डोळ्यांचे पारणं फिटतील अशी स्पर्धा दिमाखात पार पडली. या स्पर्धेत सर्वांचा लाडका हिंद केसरी bakasur, मथुर यांसारखे नामांकित स्टार बैल तर होतेच, त्यासोबत केसरी, महाराजा, हरण्या, सोन्या यासारखे हजारो बैल सामील झालेले होते आणि स्पर्धा जिंकली ते बुलढाण्याचे काशी शेठ आणि बागाडॉन यांनी. आणि ही स्पर्धा बघण्यासाठी लोकांनी भरपूर गर्दी केली होती. त्यावरून लोकांचं शर्यत प्रेम हे कळून आलं. एवढी मोठी स्पर्धा आपल्या पिंपळगावमध्ये साजरी झाली याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. पण ही गोष्ट सोपी नव्हती, त्यासाठी भरपूर दिवसापासून तयारी चालू होती. त्यात जो पावसाने आदल्या रात्री जो तांडव केला तेव्हा वाटलं होतं आता काही स्पर्धा होत नाही, पण सर्व व्यवस्थापन आणि कार्यकर्त्यांनी अहोरात्र मेहनत घेऊन मैदान तयार केले आणि फायनली ही स्पर्धा दिमाखात पार पडली. आता ही स्पर्धा दरवर्षी भरावी अशी कोणाकोणाची इच्छा आहे नक्की सांगा आणि यात तुमचा आवडतीचा बैल कोणता होता हे कमेंटमध्ये कळवा आणि ही रील आपल्या शर्यतप्रेमी मित्राला नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास फॉलो करायला विसरू नका.